महाड तालुक्यात सतत 2 दिवस वादळ आणि काही प्रमाणात पावसाच्या सरी कोसळत असतानाच सोमवारी सलग तिसऱ्या दिवशी देखील सायंकाळी ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळला. पावसाच्या या जोरदार बॅटिंगमुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा जरी मिळाला असला तरी बळीराजाची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. गुरांच्या वैरणाची तयारी, शेतीची पूर्वतयारी अशा विविध कामांचा खोळंबा झाल्याचे पाहावयास मिळाले. तसेच आता हातातोंडाशी आलेल्या आंबा पिकांचे देखील नुकसान झाल्याची भीती या निमित्ताने व्यक्त होत आहे. जोरदार विजा कडकडत असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने महाड तालुक्यासह शहरी भागातही काही वेळेसाठी वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतर तो पूर्ववत करण्यात आला. शहरी भागात मात्र जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाल्याचे पाहावयास मिळाले. या जोरदार पावसामुळे नागरिकांची मात्र चांगलीच त्रेधा तिरपीट उडाल्याचे पाहावयास मिळाले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.